तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर इथे बघा, तुम्हाला व्हिडिओची स्टार्टिंग बघून कळलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर ही बघा, ही आहे ran bhaji. तर हिला शेवळी किंवा shevlachi bhaji असं बोलतात. तर आता ह्या भाजीचा सीझन चालू आहे. तर बघा, नॉर्मली आमच्याकडे ही भाजी वाळवूनच खाल्ली जाते. शिजवायची बोंडराच्या पालात, नंतर ती वाळवायची आणि वर्षभर टिकल या पद्धतीने ती पॅक करून ठेवायची. तर इथे बघा, ही जी ओली भाजी आहे किंवा ताजी भाजी, तर ती कशा पद्धतीने करायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने जर shevlachi bhaji खाल्ली नसेल तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर बघा, गावी गेलं की ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद जो आहे तर तो आपल्याला घेता येतो. तर त्याच पद्धतीने खूप सारे जण जमलो होतो आणि शेवळ्यांचा पण आत्ताच सीझन असतो. तर ते सीझने वाईज ज्या रानभाज्या आहेत तर त्या खाल्लेल्या खूप शरीरासाठी चांगल्या असतात. तर तुम्हीसुद्धा ही भाजी खाऊन बघा. तर ही भाजी खूप अशी गुणकारी किंवा फायदेशीर जे आपण म्हणतो तर ती खूप आहे. तर यामध्ये बघा, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह हे मोठ्या प्रमाणात अवेलेबल असतं किंवा भेटलं जातं. आणि ही भाजी वर्षातून एकदाच येते किंवा एकदाच ती आपल्याला अवेलेबल होते. तर तुम्ही खात नसाल तर इझिली बघा, आता बाजारात वगैरे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये नाही पण नॉर्मली आपण कोकणात वगैरे जर फिरायला गेलो तर अशा पद्धतीच्या ज्या भाज्या आहेत तर तुम्हाला त्या विकण्यासाठी भेटतील किंवा एखाद्या पर्यटन स्थळी जरी म्हटलं तरी ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या विकण्यासाठी असतात किंवा भेटून जातात. तर बघा, आपण ती भाजी साफ करून झाल्यानंतर अशा पद्धतीने बारीक बारीक जे आहे तर ती चिरून घेणार आहोत किंवा कट करून घेणार आहोत. तर मगाशी जी तुम्हाला दाखवली होती भाजी तर ती तशा पद्धतीने साफ करून झाल्यानंतर आपल्याला जी सगळी भाजी होती बाकीची तर ती अशाच पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर बघा, याच्यामध्ये काय टाकायचं किंवा कशी करायची, तर ही जी भाजी आहे तर ती बघा काहींना खाजवते पण किंवा नॉर्मली ती जर भाजी त्यामध्ये ते इंग्रेडियंट्स आहे किंवा सामान जे आहे ते जर टाकलं नाही किंवा थोड्याफार प्रमाणात जरी टाकलं तरी ही जी भाजी आहे तर ती खवखवते. आपल्या आळूवड्याच्या पद्धतीने घशात खाजवतात किंवा खवखव करतात, तर त्याच पद्धतीने ही जी भाजी आहे तर ती सुद्धा कधी कधी होते. तर त्यामध्ये नक्की काय टाकायचं किंवा कशी करायची यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच नवनवीन रानभाज्यांचे व्हिडिओ किंवा भाज्यांचे व्हिडिओ, रेसिपी, ट्रॅव्हलिंग हे असले सगळे जे व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटतील. सो चला तर आपण आता पुढचा व्हिडिओ जो आहे तर तो कंटिन्यू करूया.
तर बघा ती जी भाजी आहे तर ती सगळी कापून झालेली आहे. तर ही आहे आपले जे काळेवाला असतात त्याची डाळ. तर ही डाळ आपल्याला घ्यायची आहे त्यामध्ये टाकण्यासाठी. तर इथे बघा हा जो आहे तर हा आहे बोंडाऱ्याचा पाला. तर तुम्ही भाजीवर गेले किंवा भाजी जर आणली तर त्याच माणसांकडे हा जो पाला आहे तर तो विकण्यासाठी असतो. तर इथे बघा भाजीची जी प्रोसेस आहे तर ती चालू केलेली आहे. इथं घातलेली आहे स्वच्छ अशी धुवून काळेवाल्याची जी डाळ आहे ती डाळ. आता त्या डाळीनंतर आपण जी भाजी कट केलेली होती तर ती अशा पद्धतीने वॉश करून आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तर बघा ही भाजी करताना शक्यतो तुम्ही कुकरलाच करा, म्हणजे पहिल्यांदा फक्त शिजवून घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला ती फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देताना त्यामध्ये काय टाकायचं किंवा कशी फोडणी द्यायची हे पण नक्की बघा. तर बघा शिजवून घेताना आपल्याला त्यामध्ये डाळ, भाजी, बोंडऱ्याचा पाला आणि चिंचेचं पाणी हे जे चार जे वस्तू आहेत तर त्या आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा ही भाजी कुकरला शिजवून घेताना 4 ते 5 शिट्ट्या जरी तुम्ही केल्या तरी काय हरकत नाही. मस्त असं त्या भाजीचा गाळ होईल किंवा छानपैकी मऊसूत अशी शिजेल. या पद्धतीने आपल्याला ती भाजी जी आहे तर ती शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा आता पाणी त्या भाजीमध्ये आम्ही 2 ते 2.5 तांबे इतपत पाणी ओतलं आहे. तर कारण बघा त्यामध्ये डाळसुद्धा घातलेलं आहे, तर डाळ शिजल्यानंतर घट्ट होते. यासाठी आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. यासाठी थोडंसं पाणी तुम्ही एक्स्ट्राच घाला की जेणेकरून त्याचा जो गाळ आहे, भाजीचा जो गाळ आहे तर तो छानपैकी होईल किंवा छान प्रकारे शिजेल आणि बुडाला लागणार नाही यासाठी. तर बघा हे सगळं सामान टाकून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये चिंचेचं पाणी. तर बघा ही भाजी खाजवते किंवा खवखव करते घशामध्ये, यासाठी त्यामध्ये त्याची जी खवखव आहे तर ती घालवण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे चिंचेचं पाणी. तर इथे बघा तुमचे भाजीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुम्ही हे चिंचेचं पाणी टाकू शकता. तर इथे बघा आता कुकर ठेवलेला आहे शिट्टी काढण्यासाठी. ह्या कुकरच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा कुकरच्या शिट्ट्या काढून झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतर आपण आता केलेली आहे ती फोडणीची तयारी. तर इथे बघा मी सगळ्यात अगोदर त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. आता त्यामध्ये एक मीडियम साईजचा जो कांदा आहे तर तो कांदा मी कट करून घेतला होता. तर आता त्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण जो आहे तर तो तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता किंवा ठेचून सुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला 7 ते 8 ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत तर त्या टेचून टाकायच्या आहे. तर बघा आता इथे बारीक चिरलेला जो कांदा आहे तर तो टाकायचा आहे. तर बघा कांदा हा मीडियम साईजचा मी घेतलेला होता.
तर इथे टाकलेला आहे लसूण. तर कांदा आणि लसूण जो आहे तर तो लाल परतून होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे की जेणेकरून त्याचा जो वास आहे स्ट्रॉंगवाला तो निघून गेला पाहिजे यासाठी. तर इथे बघा मी आता सगळे मसाले घेतलेले आहेत. तर तुम्ही यामध्ये मटण मसाला, धने पावडर, जिरे पावडर, घरगुती मसाला, मिरची पावडर किंवा कांदा लसूण मसाला हे जे मसाले आहेत तर ते सगळे टाकायचे आहेत आणि टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. तर या पद्धतीने आपल्याला ते बघा तेलामध्ये असे छान परतून घ्यायचे आहे. तर बऱ्यापैकी आपला जो मसाला आहे तर तो तेलात परतून झालेला आहे. त्यानंतर आपण जी भाजी शिजवली होती तर ती भाजी पावभाजीचं जे प्रेशर असतं प्रेस करायचं तर त्याने प्रेस करून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये छान अशी आपल्याला आता ती फोडणी देऊन घ्यायची आहे. तर इथे बघा आता छानपैकी जो मसाला आहे त्याला कलर वगैरे आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जी भाजी शिजवली होती shevlachi तर ती या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा ही भाजी यानंतर यामध्ये फोडणी वगैरे दिल्यानंतर आपण आता कुकरला झाकण लावून परत त्या कुकरची एक शिट्टी जी आहे तर ती काढून घेणार आहोत. त्यांनी आपल्या भाजीचा जो थिकनेस आहे तर तो वाढण्यासाठी. तर बघा फायनली जी भाजी आहे तर ती तयार झालेली आहे आणि ती भाजी ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे.